ओम साईराम भावानो, साईमाई सकाळ. आजचा दिवस आहे आपला पाचवा आणि आपण आता कसारा पायथ्याशी काहीतरी चार किलोमीटर काहीतरी मागं आहेत. वस्ती आपली होती. आता तिकडनं आपण निघालेलो आहेत कसारा पायथ्याकडं. तर आपण आज कसारा घाट चढणार आहे आणि आपली आजची वस्ती रात्रीची घोटी आहे. घोटीला वस्ती तीस किलोमीटर आजची रनिंग आहे मला तर वाटतंय फार फार. तर आता निघालो आपण पालखी वगैरे घेऊन. हा आहे आपला पहिला झेंडा. टोटल आपण दहा पंधरा जण पहिले झेंड्यावर आहेत. खूप काल म्हणून सोबत सोबत राहिलेलो आहेत सगळेजण. सायराम भावानो, आता आपण दिवस उजेडाला आलाय आणि आपण पोचलेलो आहेत कसारा घाटाच्या अगोदर फॉरेस्टचा चेकपोस्ट आहे. हा चेकपोस्ट आहे फॉरेस्टचा, तिथपर्यंत पोचलेलो आपण. आता आपल्याला पुढं चायला पियाला थांबायचा होता, तर बघूया थांबतात का पोरा, कारण की अगोदर लवकर पोचलेलो आपण. थांबलो तर थांबू, नाही तर पुढं जाऊ डायरेक्ट कसारा घाटाच्या पायथ्याजवळ. चला आता आपण पोचलेलो आहे चाळीस पॉईंटला. चिकू आपल्या सोबतच आहे, कारण आम्ही दोघंच होतो आणि आपले पहिला झेंडा होता तो पण थांबलेला इथं पुढं समोरच पोरं बसलेली आपली. आणि पालखी पण आता थोड्या वेळात येईल इथं चाय प्यायला. तर आपण पण जाऊ चला चहा प्यायला इथं जाऊन थांबू, जरा आराम करू. सकाळपासून आपण चालतोयच, जाऊन जरासा आराम करू करू बाबा. असा थोडासा आराम केला तरी बरा वाटेल जरासा, कारण की चालू चालून पण आपले खूप पाय दुखतात, म्हणून थोडा आराम करून घ्या. चला साईराम भावानो, पालखी आलेली आहे आपली चहा पॉइंटला. चला आपला आता चाय आलेला आहे, थोडंसं चाय घेऊ पियाला. सगळी मंडळी बसलेली आहे आपली. चला साईराम भावानो, आता आपण चाय पिऊन आता निघालेलो आहेत आपण सगळी मंडळी पालखी घेऊन. आता आपण चालून कसारा घाटाच्या खाली.
ओम साई ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई, जय जय साई, जय जय साई, जय जय साई, ओम साई, ओम साई.
जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, ओम ओम साई, ओम ओम साई, ओम ओम साई, जय साई, जय साई. चला साईराम भावानो, आपण आता कसाराच्या पायथ्याशी पोचलेलो आहेत. आपले सगळे साई भक्त पण आलेले आहेत आणि अर्धे जण आराम करतात, बाकी मंडळी इकडे आहे अर्धी. आता आपण थोडेच वेळ इथून पालखी घेऊन कसारा घाट चढायला सुरुवात करणार आहेत.
साईराम भावानो, आपण आता बहुतेक पूर्ण घाट चढलेलो आहेत. तर आता आपण नाश्ता पॉईंटवर पोहोचलेलो आहेत. समोर सगळे आपले माणसं सेवेकरी वगैरे कॅम्प वगैरे लागले आहेत नाश्ता पॉईंटला. आता मस्त आपण इथं नाश्ता वगैरे करू, मग इथून निघू पुढच्या प्रवासाला. आणि हा मेंदूवडा, आणि आज मेंदूवडाच नाश्त्याला आहे आमचा. चला मस्त नाश्त्याला मेंदूवडा होतोय. चला आपले सगळे साई बंधू बघा नाश्ता करायला बसलेले आहेत.
चला मित्रांनो, आपण आता नाश्ता करून निघालेलो आहेत. तब्बल अकरा मेंदू वडे खाले आणि दोन वडापाव खाले. एवढी भूक लागली होती मजबूतपणे. आणि आता कसली पोरं आपली कुल्फी खातात. खूप ऊन पण आहे, लेट झाला आम्हाला नाश्ता करायला. आता किती वेळ लागते ना किती नाही आम्हाला वस्ती पॉईंटला पोचायला. चला मित्रांनो, आपला मामा भेटलाय कुल्फीवाला, फेमस कुल्फीवाला मामा भेटलेला आहे. मामाची मस्त आपण कुल्फ्या खाऊन घेऊ. मामा एक गाणे बोल ना, एक गाणे बोल ना.
पालखी खुलली
विचुंबे पनवेल.
ऐ पनवेलवरून पालखी निघाली, आली ती घाटावर. या घाटन देवी जवळ पालखी पाहून रे मला आनंद झालाय फार. एक बारी खाय नाही तर दोन बारी खाय, दोन बारी खाय नाही तर बार बारी खाय, मावा कुल्फी खाय पायी शिर्डीला जाय, मावा कुल्फी खाय पायी शिर्डीला जाय.
पायी शिर्डीला जाई मावा कुल्फी खाई, पायी शिर्डीला जाई.
ओम साईनाथ.
ओम साईराम.
ओम साई साईराम भावानो, आता आपण पोचलेलो आहेत घाटनदेवीला. थोडा आता घाटनदेवीला मस्त काय आराम वगैरे करू. पहिला झेंडा पुढे आहे, पालखी पण मागं आहे. आणि घाटनदेवीला जरा आराम वगैरे करू, पाय वगैरे पडू, मस्त थोडं थंड थंड ज्यूस वगैरे पिऊ. अरे खूप ऊन आहे आणि आम्हाला लय लेट झालेलं आहे आणि उन्हाच्यामध्ये एवढा चाल पण नाही होत. तर जरा थांबून जरा आराम करू, मग मग इथनं निघू आपण. साईराम भावानो, चला आता आपण घाटांदेवीशी निघालेलो आहेत. मस्त ज्यूस वगैरे पिला, दर्शन पण घेतला. आता निघालो आपण आपल्या दुपारच्या वस्तीवर. काहीतरी एक दीड किलोमीटर काहीतरी आपली वस्ती आहे दुपारची. पालखी वगैरे गेली, आम्हीच लास्टला थांबलो होतो, आराम केला बरं, एवढं लांब पण नाही काय म्हणून थांबलो होतो. तर आपली अर्धी मंडळी पुढं आहे आणि आम्ही मागे आहेत. तर चला जाऊया दुपारच्या वस्तीवर. चला आता आपण पोहोचलो दुपारच्या वस्तीवर. आपले टेम्पो आले, तर अजून एक पालखी आपली सोबत कुठली तरी, त्यांचे पण टेम्पो लागलेलेच आहेत आतमध्ये. आम्ही सेवेकरी फिरतो इकडं. आता मस्त की जाऊ चला आतमध्ये, जागा बघू पहिले झोपाला, तर लय दमलेलो आहेत. नंतर मग फ्रेश व्हायचं काय असेल, कारण ही पण पालखी खूप मोठी अशी वाटते मला. दोन तीन पालखी आहेत, जागा भेटली तर बरी बाबा आम्हाला फ्रेश व्हायला.
चला सायराम, मस्त फ्रेश वगैरे झालेलो आहेत. जाऊन आता पालखीजवळ पाय वगैरे पडू. आणि आपल्यासोबत दुसरी पण पालखी आहे, त्यांचं मला थोडं वेळ भजन चालू होणार आहे, तो भजन पण जरा ऐकू आपण. सायराम भावानो, आपण दुपारच्या हॉलवरून निघालेलो आहे आता पालखी घेऊन घोटीकडे. तर आपली रात्रीची वस्ती आज घोटीला आहे. तर ओम साईराम. साईराम भावानो, आता आपण पालखी घेऊन नॉनस्टॉप चार ते पाच किलोमीटर चाललेलो आहेत. फक्त दोघंच नॉनस्टॉप चाललेलो आहेत. बाकी मंडळी इकडे येऊन बसलेली आहे आमची आमची वाट बघत. अरे कार्तिक, चाय घे. चला मित्रांनो, आता आपण चहाच्या पॉईंटवर ना निघालेलो आहे. चाय तर नाही पिला, पण जरा थांबलो, जरासा आराम घेतला. आणि पालखी तर आता गेलेली आहे पुढं. आणि इथं समोर बघू शकता मॅगडी वगैरे आहे, स्टारबक पण आहे, के एफ सी पण आहे.
पण बघू, आपला विचार चाललाय आता स्टारबकला जायचा. जर झाला मन तर जाऊ स्टारबकला, असाच विचार आहे आमचा. बाकी मंडळी आमच्या अर्धी स्टारबक मधून जाऊन आलेली पण बघू शकता तुम्ही. बघा अर्धी मंडळी स्टारबक मधून निघलेली बाहेर आणि अर्धी मंडळी आपली इथं आहेत. बघूया मंडळीचा काय विषय आहे. बघा कसे स्टारबक मधून आलेले आहेत बाहेर गँग, कॉफी पीत पीत. आता आम्ही पण चाललेलो आहेत स्टारबक मध्ये. आता आम्ही पण चाललेलो आतमध्ये. आमच्या अर्धी मंडळी आतमध्ये आहेत स्टारबक मध्ये. बघूया कुठे आहेत. कशी मंडळी बसलेली बघा स्टारबक मध्ये. अर्धी पोरं सगळी मॅकडी मध्ये आलेली बर्गर खायला. आता आम्ही पण मस्त मॅकडी मधनं कोक आणि कॉफी आणि फ्राईज वगैरे मागवलेले आहेत. पाठी शर्ट मस्त आता खाऊन घेऊ. आज स्टारबकला गँग बघ किती आपली. आज स्टारबकला तर फुल धंदा केले. चला साईराम, आता कालोख झालाय, चला.
दोन बिअर, दोन दोन चला अजून गेलो आहे. साठ रुपये टॅक्स लावला. दोन बाटल्या गेल्या.
चला मित्रांनो, आता आपण खाऊन वगैरे निघालेलो आहेत मॅकडी मधनं. आता आपण चाललेलो आपल्या रात्रीच्या हॉलवर. रात्रीचा हॉल आपला अजून काहीतरी तीन किलोमीटर का चार किलोमीटर काहीतरी अजून पुढे आहे. आणि कालोख तर झालेलंच आहे. दादा आणि मी दोघंच आहेत लास्टला, तर बाकी पोरं होती त्यांना आम्ही पुढं पाठवलेले आहेत आणि आम्ही लास्टला बाकी कोण आहे त्यांना घ्यायला थांबलो होतो. तर चला जाऊ मग रात्रीच्या हॉलवर. साईराम भावानो, आता आपण आपल्या रात्रीच्या हॉलवर पोहोचलेलो आहेत. आपलं टेम्पो वगैरे लागलेलं इथं. साईराम वरती बसलेले आहेत. अर्धी गँग इथं बसलेली आहे आपली. तर चला जाऊ, चला मस्त वरती हॉलमध्ये जाऊ, मस्त फ्रेश वगैरे होऊ आणि मस्त एक झोप काढू मजबूतपणे. आपले तर पोरं आपली मस्त आराम करतात. मस्त गाद्या त्या घेतल्या परत का नाही झोपाला. बघू शकता आणि आपली पालखी.
देवी सागर मंथन केले, त्या माझी अवधिक हरिहर सापडले, त्याचा सुसन्न प्रसन्न केले, नीलकंठना प्रसिद्ध झाले. चला मित्रांनो, आपण जेवण वगैरे करून झालेलं आहे आता. मस्त काही झोपायला तयारी चालू आहे. गँग सगळी आपली फिश बाई आपली मालिश करतायत. मस्त मालिश वगैरे करू आणि मस्त की झोपून घेऊ आज. सकाळी परत लवकर उठायचं आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडतो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. Bye bye, good night.